Dharmdand News twenty four by seven, सदैव सत्यासोबत. शिरपूर इथं पहलगाम हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या लोकांना श्रद्धांजली देत भगवान श्री परशुराम जयंती साजरी करण्यात आली. दिनांक तीस एप्रिल रोजी शहरातील श्री आद्य गौड ब्राह्मण समाजतर्फे परशुराम जयंतीचं आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात भगवान परशुराम यांच्या मूर्तीची विधीनुसार पूजन करून महाआरती करण्यात आली व नंतर पहलगाम इथं दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या निष्पाप लोकांना श्रद्धांजली वाहून घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. या कार्यक्रमात समाजातील महिला मंडळ यांनीही उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला व सुंदरकांड पाठचं आयोजन केले. सर्वात शेवटी समाजाचे ज्येष्ठ व काही युवकांनी आपले विचार मांडले व महाप्रसादचं वाटप करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी व्हावे म्हणून समाजाचं नवयुवक मंडळानं अथक परिश्रम केले. नवयुवक मंडळाचे अध्यक्ष श्री शुभम शर्मा, उपाध्यक्ष पुष्पक शर्मा, सदस्य श्री हर्षल पंडित यांनी विशेष परिश्रम घेतले. सर्वात शेवटी समाजाचे अध्यक्ष राजेंद्र शिवप्रसाद पंडित यांनी सर्व समाज बांधवांचे विशेष आभार मानले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.